नमस्कार, आपण पाहत आहात RAYAT SANWAAD news channel. Paranda येथे आंबेडकरी अनुयायांकडून परभणी प्रकरणी आंदोलन. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी व मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या तसेच परभणी येथील भारतरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोरील संविधान शिल्पाची जातीवाद्याकडून तोडफोड केल्याप्रकरणी परंडा येथे आंबेडकरी अनुयायांकडून आंदोलन करण्यात आले. शनिवार दिनांक 23 डिसेंबर रोजी भोत्रा रोड भीमनगर ते परंडा तहसील कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भव्य सभा घेण्यात आली. परंडा तहसील कार्यालयामार्फत शासनास निवेदन पाठविण्यात आले. यावेळी सोमनाथ सूर्यवंशी व सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. निवेदनावर भीमसैनिक संजयकुमार बनसोडे, राजेंद्र निकाळजे, तानाजी बनसोडे, रत्नकांत शिंदे, राहुल बनसोडे, आकाश बनसोडे, भाग्यवंत शिंदे, किरण सोनवणे, सिद्धार्थ शिंदे, नागसेन चौतमहाल, संजय शिंदे, सागर सुनील बनसोडे, सिद्धार्थ बनसोडे, अरुण सोनवणे आदींची स्वाक्षरी आहे. RAYAT SANWAADसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.
नमस्कार नाही, स्वाभिमानाने जय हिंद म्हणते, कारण माझ्या बापाने एवढा मोठा कायदा लिहिला, कायदा. अरे घरात लपून बसायचं नाही, बाहेर येऊन या. बदमाश बदमाश अमित शहाला चपली चपलीने आणायचा. कशाने? चपली चपलीने. अरे तो सोमनाथ सूर्यवंशी होता, का लढला तो, का उतरला तो मैदानात? का तर माझ्या बाबाचं संविधान फाडलं म्हणून. का मला अधिकार नाही माझ्या बाबाचं संविधान का फाडलं हे विचारायचं? अरे मी त्या बाबाची लेक आहे ज्या बापाने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस जागून लिहिलंय ते संविधान. अरे हे कोण गेला तो? अख्ख्या या भारत देशाचं संविधान लिहून गेलाय माझा बाप. अरे त्याच्या जीवावर तू आज गृहमंत्री झाला आणि काय बोलतो? आंबेडकर आंबेडकर क्या लगा रहता है, भगवान भगवान किया रहता तो भगवान तो प्रसन्न हो जाता. अरे तू ये भगवान रहता तो प्रसन्न हो जाता ना. भगवान इस दुनिया में नहीं थे तो भगवान प्रसन्न कैसे होगा बे? देवेंद्र फडणवीस काय म्हणताय? आम्ही संविधानाला मानत नाही. मत घेताना बरं तुम्ही म्हणता जय भीम जय संविधान, म्हणजे कामापुरता मामा का फक्त? आता पण मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसलाय आणि मुख्यमंत्रीची शपथ घेतली की लगेच ए मी नाही मानत संविधानाला. का बे? हा का? नाही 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 नाही, तुम्ही निवडणूक येईपर्यंत फक्त गोड गोड बोलता का? अरे ते भाजप सरकार आहे ना, भाजप सरकार, त्याला चपल्या चपल्याने आणायला पाहिजे. कशाने? चपल्या चपल्याने. जाता जाता फक्त एवढंच म्हणते, दगड झालं तर दीक्षा भूमीत होईल, माती झालं तर चैत्य भूमीची होईल, हवा झालं तर भीमा गावात.
प्रणाम व तुम्हाला सर्वांना मानाचा जय भीम. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतीय संविधानाचं, बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. अरे बेट्या, आंबेडकर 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 ही फॅशन नाही. अरे बेट्या, आंबेडकर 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 ही फॅशन नाही. माझ्या भीमाच्या घटनेवर तुमचं अख्खं शासन चालतंय. माझ्या भीमाच्या घटनेवर तुमचं अख्खं शासन चालतंय. आमच्या 17 पिढ्या त्या नरकात होत्या, आमच्या 17 पिढ्या त्या नरकात होत्या. स्वर्गात आम्हाला आमच्या भीमान आणले, स्वर्गात आम्हाला आमच्या भीमान आणले. अरे तू भीमाच्या नेत्यांना टसल देऊ नकोस, नाहीतर तुला मी तुडू तुडू मारील. तू भीमाच्या नेत्यांना टसल देऊ नकोस, नाहीतर तुला मी तुडू तुडू मारू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माफी माग, नाहीतर खुर्ची सोड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माफी माग, नाहीतर खुर्ची सोड. म्हणूनच मी म्हणते की वाघाचं काही लागतं भीमाची सैनिक व्हायला, वाघाचं काही लागतं भीमाची सैनिक व्हायला, देवा लागते झुंज भीमाची लेक व्हायला, देवा लागते झुंज भीमाची लेक व्हायला. अरे असेल जर उर्मट माझी, पण वेळ लागत नाही आम्हाला जय भीम म्हणल्यानंतर एक व्हायला. म्हणूनच मी म्हणते की या बारा मिशाचं करायचं काय, या बारा मिशाचं करायचं काय, या बारा मिशाचं करायचं काय?